आज आपण इयत्ता 6वी मराठी विषयाचा आपण पाठ नाट्य स्वरूपाने पाहायला जातोय आणि पाठाचे नाव आहे पाठ 14वा प्लास्टिक नव्हे राक्षस. तर या पाठाचे नाट्यीकरण सादरीकरण जे करतायत त्या विद्यार्थ्यांचा मी या ठिकाणी परिचय करून देतो. शिक्षक म्हणून जे पात्र निभावणार आहेत त्या विद्यार्थ्याचे नाव आहे मनीष. गावाचे गावकरी, सदा आणि सरपंच असे वेगवेगळे पात्र या पाठात आलेले आहेत. तर सरपंच म्हणून जे पात्र आहे ते पात्रामध्ये संकेत, गावकरी म्हणून जे पात्र आहे तर गावकरीच्या पात्रामध्ये गौरव, आणि या ठिकाणी शाळेचे जे वातावरण आहे त्या वातावरणासाठी विद्यार्थी म्हणून या ठिकाणी आपल्या वर्गातले विद्यार्थी हे उपस्थित आहेत. शिवाय स्टॉप कर लोकेशने भूमिका निभावलेली आहे. तर आपण ह्या पात्रांच्या परिचयानंतर आता आपण त्यांच्या नाटकाला सादरीकरण होतंय, तर आपण सगळ्यांनी हे नाटक पाहायचं आणि आपल्या शिक्षण कार्यामध्ये शिक्षणाची जी वेगवेगळ्या पद्धती असतात त्याच्यातला ही एक पद्धती नाट्यकरण पद्धती ती विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे तयार करून आणलेली आहे. तर ती पद्धत आपण नाट्यकरण पद्धतीद्वारा हा पाठ पाहूया आणि सगळ्यांनी या पाठाचं आनंद पण मानूया आणि त्याच्यातनं आपल्याला काय शिकायला मिळतंय याविषयी पण आपण जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, आपण सगळ्यांनी या पाठाला आणि मनीष आणि त्यांच्या संपूर्ण टीमला अभिनंदन देऊया की ज्यांनी ह्या पाठाचं नाटकाचं सादरीकरण करतायत, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुम्हाला सगळ्यांना. आणि आपल्या नाटकाची सुरुवात होते आता.
Good morning. Good morning, sir. खाली बसा. Thank you, sir.